वडमारे परमेश्वर, तालुका जिल्हा बीड.
हेमा परमेश्वर वडमारे, बीड.
सीताबाई ना, बीड जिल्हा.
धनंजय राऊत, बीड.
महादेव सखाराम निर्धार, रायबटवाडी, बीड.
केदार कैलास, तांदळवाडी बिल्ल, बीड.
रंगनाथ दामोदर निर्मळ, बीड.
सगळा त्रासच होता. गरीब गुरव तहसीलला चकरा मारावं लागत होत्या, कलेक्टर ऑफिसला चकरा मारावं लागत होत्या, कुठं बी चकराच मारावं लागत होत्या. दहा दहा पाच पाच चकरा, पंधरा पंधरा चकरा.
पहिलं काय होतं, कुठं रोड नव्हते, कुठं काही नव्हतं.
पाण्याचा खूप प्रॉब्लेम येत असायचा लोकांना, टँकरने पाणी विकत घ्यावं लागायचं ते पहिलं.
काय केलं सरकार?
त्यांनी कामं केले ना.
कोणते?
रोडचे कामं केले, लोकांना घरकुलं दिले, बीडमध्ये रोड झालेत, रेल्वे यायला लागली, रेल्वेचं काम चालू आहे.
शाळा बिळा, रोड बिड सगळे बांधून काढलेत. आता तुम्हाला सांगतो, सगळं मोबाईलवरच येत आहे, ऑनलाईन. आता टेन्शनच नाही. गरीब गरिबाचे पैसे मोबाईलवर येतात, कोणी खात नाही, काय नाही काय नाही. जिकडे तिकडे व्यवहार सुरळीत चालू आहे.
सगळे रोड बीड व्यवस्थित आहेत, सगळ्या लेकराच्या सुविधा निघल्या, दवाखान्यामध्ये सवलत दिली गरीबाला. आता चिठ्ठीला चिठ्ठीला पैसे लागत नाहीत, नंबर नाही तर नंबर इथं तिथं पैसे देऊन आता सगळं व्यवस्थित आहे.
शेतकऱ्याला दोन हजार रुपये दिले. त्याच्यानंतर आतापर्यंत रस्ते पाहिले आपण, कुठं जा, कानाकोपऱ्यात जा, भारतातल्या कानाकोपऱ्यात जा, तुम्हाला रस्ता भेटेल, जे की पहिला नव्हता.
सुधारणा केल्या, ऑनलाईन कामं केली तर गरिबा गरिबाचं त्याच्यात बरं आहे म्हणायचं.
बीडमध्ये सध्या रस्ते झालेले आहेत, सिमेंट रस्ते झालेले आहेत आणि रिंग रोडमुळे किंवा बायपासमुळे बीडचा थोडाफार फायदा झालेला आहे.
रस्ते रस्त्याचे कामं भरपूर झाले.
लोकांना घरकुलं फिरकुलं देते, सारेच काम करते, रोडचे काम आहेत.
सरकार चांगले काम करते, आता उलट डेव्हलप झालं दहा वर्षात भरपूर.
रस्ते, लाईट, पाणी या सगळ्या समस्या या ठिकाणी त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पैठण जायकवाडी धरणातून गेवराईसाठी पाण्याची साठ कोटीची पाण्याची योजना आलेली आहे या ठिकाणी.
पहिले खूप त्रास व्हायचे, म्हणजे बाबा दवाखान्यात जायला अडचण यायची, गावागाव सुविधा नव्हत्या. आमच्या काळात तर आम्हाला बस नव्हती, आमच्या गावात बस येते, खूप काही सुविधा झाल्या आहे.
आम्हाला पाण्याचा त्रास नाही आहे, कुठलं रोडचा त्रास नाही आहे. आता सगळीकडे खेड्यापाड्यात सुद्धा जर गेलो तरी कुठे काही त्रास नाही आहे. जे रांगेत लागायला उभा राहावं लागत होतं, आता तुम्ही डायरेक्ट पोस्टामधून काय ते पैसे आणि मोबाईलमधून डायरेक्ट पैसे पडतात.
काम चांगलं आहे, रस्ते सुविधा, पाणी, जनतेला काय पाहिजे, लाईट, हे सगळं व्यवस्था आहे.
कोणती योजना मिळते आहे तुम्हाला?
सध्या जर पाहिलं तर गावात आमचं आता खेडेगाव म्हटलं तर पाली, पालीत जलजीवन जे त्या जलजीवनमुळे एवढा मोठा फायदा झाला आहे. ज्या वस्त्यांना, वाड्या वस्त्यांना पाणी नव्हतं, आज त्या वस्त्यांना पाणी, जे इथून मागं जे टँकरने पाणी जायचं, आज टँकरची गरज नाही आहे. जलजीवन अंतर्गत वाड्या वस्तीतील प्रत्येक घराला पाणी जाते. त्यामुळं असं नाही की शहरातच विकास आहे. पी एम किसान योजना पण भेटतात, चांगल्या प्रकारे पी एम किसान योजना भेटल्यात, काहींना पीक विमा भेटलेला आहे, सर्व काही चांगल्या शेतकऱ्याच्या बाबतीत पण चांगलं होते.
गरीबाला अन्नधान्य फुकट आहे दोन वर्षे.
आणि त्यांना पगार चालू आहे. शेतकऱ्याला सगळ्याला साठ वर्षाच्या नंतर त्यांना सहा हजार रुपये महिना चालू आहे.
लहान मुलासाठी मुली जर आता जन्मल्यात तर मुलीसाठी योजना काढली, एक लाख रुपये त्यांच्या शिक्षणाला लग्नाला दिले. मला दोन जुळवा मुली झाल्यात माझ्या नाती लेकाला. हा घरकुल आम्हाला आधीच मिळालेला आहे रमाजी रमाई योजनामध्ये, माढा कॉलनीमध्ये.
एस टी फुकट झाली की आम्हाला.
जसं की आयुष्यमान भारत आहे, बाकीचे परत आभा कार्ड आहे, रॅशनचं आहे संदर्भातील किंवा निराधार योजनेचं आहे, त्याच्या संदर्भात भरपूर काम काम केलेलं आहे गव्हर्नमेंटने. ते पी एम किसानचा लाभी लाभार्थी आहे आणि जे काही गव्हर्नमेंटकडून पीक कर्ज दिलं जातं त्याचा लाभार्थी आहे. परत जे विमा भेटतो त्याचा लाभार्थी आहे.
राशन भेटतो, राशन घरकुल भेटलं मला.
पी एम किसान योजना चालू आहे, गॅसचं चालू आहे.
योजना मध्ये सारच मला घरकुल भेटलं. पुन्हा दोन हजार रुपये दोन पी एम किसान योजनेचे भेटते.
राशन फुकट आहे, स दवाखान्यात फुकट आहे सारं योजना हे ते, रस्त्याचे काम हे ते चांगले झालेत. पाच लाखापर्यंत विमा हे ते, ते कार्ड आयुष्यमान भारत कार्ड.
लोकांना राहायला घर नव्हते, घरकुल योजना लावली, पाच लाखापर्यंत इलाज फुकट फ्रीमध्ये केला. परत पुरी मुलींना शिक्षण फुकट केलं. परत रस्ते, सिमेंट रस्त्याचं प्रोजेक्ट चांगलं आहे एकदम. परत आमच्या बीडला रेल्वे येत नव्हती, पूर्ण बजेट दिलं देशा पंतप्रधानांनी.
राशनचं केलं, रोडचे कामं झालेले, घरकुल ते सगळं भेटलेलं आहे.
पुन्हा आम्हाला सरकारी योजनेचा पगार पेमेंट मिळतं, हँडिकॅपचं राशन दिलं, घरकुल दिले, गॅस फ्री दिला. पुन्हा नगरपालिकेचे ते जो अनुदान येतो तो पण मिळतो.
सगळी एक नंबर योजना आहे. राशन, हा राशन मिळतं, फुकट राशन मिळतं.
ही सरकार कशी वाटली तुम्हाला?
ही सरकार चांगली,
एकदम चांगली.
आता बरं आहे, आता बरं आहे, चांगलं आहे.
सरकार चांगले कामं करते ना.
चांगली आहे सरकार.
आता कोणती सरकार आली पाहिजे निवडून?
मोदी सरकार.
मोदी सरकारच येणार.
मोदीशिवाय पर्याय नाही, त्यामुळे एकदा फिरसे मोदी.
आम्हाला वाटतं मोदीचा आलेला बरा आहे, चांगले.
मोदी सरकारच येणार आहे.
मोदी
मोदी सरकारच यायला पाहिजे.
मोदीलाच मतदान करणार नाही.
पण आम्हाला वाटतं की मोदी सरकार चांगलं आहे, चांगलं राहावं.
माझ्या इच्छा नाही तर मोदीच आली पाहिजे.
मला वाटतंय की सरकार मोदी सरकारच यावा.
BJP.
तर आम्हाला कधी बी पंतप्रधान मोदीच पाहिजे.
मोदी यायला पाहिजे.
BJP आली पाहिजे, मोदी सरकार आले पाहिजे.
बीडमधून कमळाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.